नवऱ्याने दुसरं लग्न केले तर पहिल्या पत्नीचे काय हक्क आहेत? नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत संवेदनशील पण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. नवऱ्याने दुसरं लग्न केले तर पहिल्या पत्नीचे काय हक्क आहेत? हा प्रश्न अनेक महिलांच्या आयुष्यात वेदना निर्माण करतो, पण कायदा यावर खूप स्पष्टपणे बोलतो. मित्रांनो, भारतात जर एखाद्या पुरुषाने पहिली पत्नी जिवंत असताना तिची परवानगी न घेता दुसरे लग्न केले तर कायदेशीर गुन्हा आहे. भारतीय दंडसंहिता 494 नुसार पहिली पत्नी जिवंत असताना दुसरे लग्न केल्यास त्या पुरुषाला 7 वर्षापर्यंत कारावास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते. फक्त काही विशिष्ट परिस्थितीतच दुसरं लग्न कायदेशीर ठरू शकते, जसे की पहिलं लग्न कायदेशीररित्या संपुष्टात आलं असेल, घटस्फोट झालेला असेल किंवा पहिली पत्नी न्यायालयीन निर्णयाने मृत घोषित झालेली असेल. या दोन परिस्थितीशिवाय दुसरे लग्न केल्यास ते बेकायदेशीर आणि अमान्य ठरते. पहिल्या पत्नीला अशा परिस्थितीत खालील कायदेशीर काही हक्क आहेत. नवऱ्यावर IPC 494 अंतर्गत बिगॅमीचा गुन्हा दाखल करता येतो. CrPC section 125 नुसार पत्नीला नवऱ्याकडून मासिक पोटगी मागण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. पत्नी म्हणून ती नवऱ्याच्या कमाईत व संपत्तीमध्ये तिच्या हक्काचा दावा करू शकते. पहिल्या लग्नातील ज्या काही मुलं असतील त्या मुलांना कायदेशीर वारसा हक्क कायम राहतो. दुसऱ्या लग्नातील मुलांपेक्षा त्यांच्या हक्काला प्राधान्य दिलं जातं. अशा प्रकरणांमध्ये पत्नीने दुसऱ्या लग्नाचे पुरावे गोळा करणे आवश्यक असते, जसे की फोटो, व्हिडिओ, लग्न समारंभाचे पुरावे, साक्षीदार वगैरे वगैरे. हे पुरावे घेऊन पत्नी पोलिसांकडे किंवा थेट कौटुंबिक न्यायालयात तक्रार दाखल करू शकते. महिला आयोग, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि वन स्टॉप सेंटरमध्ये महिलांना मोफत कायदेशीर सल्ला व मदत मिळते. मित्रांनो, दुसरे लग्न हे फक्त भावनिक नाही तर कायदेशीर अमान्य आहे. कायद्याने महिलेला तिच्या सन्मानाचा, सुरक्षिततेचा आणि हक्काचा पूर्ण अधिकार दिला आहे. म्हणून जर तुमच्यासोबत किंवा तुमच्या ओळखीच्या कोणासोबत असं घडलं असेल तर शांत बसू नका, कायदा तुमच्या बाजूने आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला जे काही आपला व्हिडिओ असेल त्याला लाईक करा, माहिती शेअर करा आणि अशाच महिलांच्या हक्काबद्दल व कायदेशीर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.